नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. श्रीरामाची प्रतिमा व मंदिराची प्रतिकृती काढलेले भगवे झेंडे, स्कार्फ, शहरात ठिकठिकाणी श्रीरामाचे उभारलेले भव्य कटआउट्स, विद्युत रोषणाईने उजळलेले चौक, शोभायात्रा, सर्वामुखी एकच नाव जय श्रीराम जय श्रीराम असे भक्तिमय वातावरण अयोध्येत श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला कोल्हापुरात होत आहे. समस्त हिंदू बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीरामाच्या मूर्तीची आज अयोध्येत प्राणप्रतिष्ठापना होत आहे. यानिमित्त देशभरात उत्सवाचे वातावरण आहे. हा भव्य सोहळा वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा केला जात आहे. दिवाळीनंतर पुन्हा एकदा दिवाळी साजरी केली जात आहे. रविवार तसा सुट्टीचा दिवस, त्यात शासनाने आज सोमवारी देखील सुट्टी जाहीर केल्याने या सोहळ्याचा आनंद द्विगुणित झाला. श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला कोल्हापूर रामरंगी रंगले होते. अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.